नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच इंदिरा गांधी केंद्र पुरस्कृत योजनेच्या ह्या सर्व पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मी अत्यंत महत्त्वाचा आणि मोठी खुशखबर बातमी घेऊन आलो आहोत, तो म्हणजे मानधन वाढबाबत. कारण आता पावसाळी अधिवेशनात आज ह्या सर्व पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांकरिता मानधन वाढ करण्याबाबत घोषणा करण्यात आलेला आहे. तुम्ही आता थंबनेल पाहूनच व्हिडिओवरती आला असेल तर आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मानधन दर महिन्याला ते किती वाढ झालेली आहे, नवीन मानधन कधीपासून मिळणार आहे ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत मित्रांनो. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर RB tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकनही प्रेस करून ठेवा, कारण मी असे महत्त्वाचे व्हिडिओ डेली आपल्या चॅनलवरती अपलोड करत राहतो. चला तर मग मानधन किती वाढ झालेला आहे हे जाणून घेऊया ह्या व्हिडिओच्या माध्यमातून.
महोदय, मी आपल्या माध्यमातून सभागृहाचे सर्व सदस्य व महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग बांधवांना कळविण्यास आनंद होत आहे की महाराष्ट्राचे कर्तृत्ववान व संवेदनशील मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या पुढाकाराने दिव्यांग बांधवांच्या हिताचा एक निर्णय संदर्भात आज मी एक निवेदन करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रवणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्त वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत.
लक्षवेधी 2 मिनिट. 2 मध्ये थोडा एक तासभर चालेल, घेऊन येतो परत. काय वाटतं?
या योजनेअंतर्गत सर्व प्रभागातील दिव्यांग बांधवांना दरमहा 1500 इतके अर्थसहाय्य देण्यात येते.
उपाध्यक्ष त्यांची लक्ष आणि मग मी जातो.
या योजनेअंतर्गत दिव्यांग बांधवांना देण्यात येणाऱ्या अनुदानाच्या रकमेत दरमहा 1500 वरून 2500, 2500 अशी वाढ करण्यात शासनाने निर्णय घेतलेला आहे.
ते लगेच चालू करणार आहेत. यांना विचार निर्णय घेतलाय
ह्या आपण कृपया नोंद करावी.
असं म्हणाले का?
मी यासाठी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या सगळ्यांचे खूप खूप आभार मानतो सर.
मित्रांनो, तुम्ही पावसाळी अधिवेशनात मंत्री अतुल सावे यांनी सांगितलेलं आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि तसेच श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि इंदिरा गांधी केंद्र पुरस्कृत ह्या योजनेच्या लाभार्थ्यांना, दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये अनुदान ह्याच्या आधी मिळत होतं. आता ते 1500वरून 2500 रुपये करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तो आता प्रत्येक लाभार्थ्याला ह्याच्या पुढे 2500 रुपये दरमहा अनुदान हे मिळणार आहे, मानधन मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. ही अपडेट सरकारने ह्या लाभार्थ्यांकरिता घेतलेली कशी वाटली ती तुमची मत आम्हाला सांगा आणि व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर RB tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त ह्या सर्व पेन्शन योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. धन्यवाद.